सतत इतरांचा विचार करून देखील जीवनामध्ये जर अपमानित झाल्यासारखं वाटत असेल ना, तर स्वतःला बदला. स्वतःला असं बदला की ही लोक पाहत राहिली पाहिजे की ही व्यक्ती अचानक अशी कशी बदलली. नेहमी लक्षात ठेवा, जिथे आपल्याला बोलावलं जात नाही, जिथे आपल्याला व्हॅल्यू दिली जात नाही, तिथे कधीही जायचं नाही. आपला सेल्फ रिस्पेक्ट, आपला स्वाभिमान हा स्वतःसाठी राखून ठेवायचा आहे. तुम्ही जर तुमचं व्यक्तिमत्व किंवा तुमचं आयुष्य इतकं स्वस्त केलं ना की कोणीही सहज येऊन तुमची लायकी काढून जावं, तुमच्या व्यक्तिमत्वाची शून्य किंमत करून जावं. त्यामुळे बऱ्याचदा काय होतं की आपण कोणत्याही व्यक्तीला आल्या गेल्याने आपला चांगुलपणा दाखवत असतो, त्याचा आदरातिथ्य करत असतो, त्याचा सन्मान त्याला देत असतो आणि कुठेतरी स्वतःचेच महत्व कमी करून घेतो. पण समोरच्या व्यक्तीला त्याची अजिबात जाणीव नसते, त्याचं त्याला महत्वही तो त्याचं कधीही ठेवत नाही, तो पूर्णपणे विसरून गेलेला असतो. मग ज्या गोष्टी स्वतःहून बऱ्याचदा काय होतं, कोणी आपल्याला काही गोष्टी जर सांगत नसेल, मग ती व्यक्ती कितीही जवळची असो, अगदी आपला हक्काचा जोडीदार का असेना, पण तो जर काही गोष्टी आपल्यापासून लपवत असेल तर त्या गोष्टी स्वतःहून विचारायला अजिबात जायच्या नाही. ज्या ठिकाणी आपल्याला बोलावलं जात नाही, मग ते कितीही आपल्या जवळचे असो, अशा ठिकाणी तर अजिबात जायचं नाही. कारण की त्या ठिकाणी त्यांना आपल्याला बोलवण्याची इच्छा नसते, एक फॉर्मॅलिटी म्हणून ते आपल्याला बोलवतात. त्यामुळे तिथे जाऊन स्वतःचं महत्व हे कमी करून घ्यायचं नाही. त्या लोकांच्या नशिबाला दोष देण्याचा आपल्याला काहीच हक्क नसतो. ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी कधी काही प्रयत्नच केलेले नसतात, ते इतरांचं लुबाडून त्यांनी ते यश मिळवलेले असतं. मग अशा लोकांच्या नशिबाला दोष काय द्यायचा? आयुष्याचा कधीही दोष किंवा आयुष्याला दोष देत बसायचं नाही. उलट जीवनामध्ये काही गोष्टी अशा असतात ना, त्या स्वतःहून करून दाखवायच्या असतात. जे लोकच आपल्याला सोडून गेलेत ना, त्या लोकांना पश्चाताप झाला पाहिजे आपल्याला गमावल्याचा. आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट ही लक्षात ठेवायची की सगळ्याच गोष्टी या नशिबाने मिळत नसतात. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला मेहनत कष्ट करावी लागतात, स्वतःला सिद्ध करावं लागतं. त्यासाठी स्वतःला बदलणं ही तितकंच गरजेचं आहे ना. जीवनामध्ये कोणाचाही स्वभाव हा ओळखायचा असेल ना, बरेच आपल्याला व्यक्ती ओळखायला येत नाही ज्या फायदा करून घेतात आपला. मग त्या व्यक्तीनं फक्त एवढंच विचारत की माझी मदत करशील का? मग ती व्यक्ती जर फार विचार करत असेल किंवा लगेच प्रतिक्रिया देत असेल हो म्हणून किंवा नाही म्हणून, तर त्या व्यक्तीचा खरा चेहरा आपल्या लक्षात येतो. उंच उडण्यासाठी पंखांची गरज नसते, ती पक्ष्यांना असते. आपण माणूस आहे, आपण जितके जमिनीवर आपले पाय ठेवू तितकी आपली प्रगती ही उंचावर जाणार आहे. संघर्ष करताना माणूस हा नेहमी एकटाच असतो हेही लक्षात ठेवा. त्यामुळे संघर्षाच्या काळात एकटे पडलं तर घाबरू नका. यश मिळाल्यानंतर संपूर्ण जग मागे पुढे करतच, प्रत्येकाच्याच यशस्वी लोकांच्या मागे पुढे दुनिया फिरते. त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये जर एकटे पडले असेल तर अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही. ती वेळ ही आपल्या स्वतःसाठी राखीव असते हे लक्षात ठेवा.
आयुष्यामध्ये काही जखमा या अशा असतात ना की त्या दिसत नसतात, खरंच त्या खूप त्रासदायक असतात, पण खूप त्रास देऊन जातात. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळची लोक तुमच्यापासून दूर जायला लागतात तेव्हा समजून जा की त्यांचं तुमच्याकडच्या गरजा ह्या संपलेल्या आहेत. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल की गरजेच्या वेळी लोक विचारतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की ते तुमच्याशी बोलणं देखील सोडून देतात. मग अशा लोकांना काय म्हणायचं? त्यांची गरज सरून वैद्य मरो, अशी मतलबी लोक देखील आपल्या जीवनामध्ये असतात. नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत तो देव सुद्धा आपल्यावर विश्वास ठेवत नाही. त्याच्यामुळे मंदिरात जाऊन पूजा करा, देवाला फुलं वाहा, नारळ वाहा, देवावरती विश्वास ठेवता पण स्वतःवर ठेवता का? त्याच्या उलट जर तुम्ही ही कामं पूर्ण करू शकेल, मी ती कामं पूर्ण करणार आहे, त्यासाठी मला सामर्थ्य दे, एवढी प्रार्थना जरी देवाजवळ केली आणि ते मी नक्कीच पूर्ण करू शकेल, हा आत्मविश्वास स्वतःमध्ये निर्माण करा. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्व दिलं जात नाही ना त्या ठिकाणी कधीही जाऊ नका, हे नेहमी लक्षात ठेवा. जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत स्थान देऊ नका, पुढे मागे करू नका. पण बहुतेक लोक याच्या उलट वागतात, म्हणजे जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते तुम्ही सारखं सारखं तिथेच जातात, त्याच व्यक्तीला मनवण्याचा प्रयत्न करता आणि तुमचा आदर गमावून बसता. आयुष्यामध्ये स्वतःला महत्व द्यायचं असेल ना तर स्वतःचे महत्व ओळखा आणि त्यानुसार लोकांसोबत वागायला शिका. मोठ्या मोठ्या व्यक्ती त्याच असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे हे नक्की जाणवतं. असं कधी वाटतं का की समोरची व्यक्ती आपल्याला असं कधी भासवून देते की तुझ्यात मध्ये काहीतरी कमी आहे? प्रार्थना पहा ही कधीही वाया जात नाही, पण लोक योग्य वेळेची वाट पाहत नाही आणि देवाला नावं ठेवतात, ज्यामुळे एक गोष्ट त्यांना ही मिळणार होती किंवा मिळणार होत्या त्या मिळतही नाहीत. जीवनामध्ये साधे सरळ लोक हे नेहमी धोका खात असतात, जे साधे असतात ते, कारण ते लोकांच्या किंवा लोकांवर सहज विश्वास ठेवतात. बऱ्याच वेळा अशा लोकांचा विश्वासघात होतो. तुमच्या बरोबरही असं होत असेल की चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवला आणि ती व्यक्ती मात्र धोका देऊन निघून गेली. माणसांना समजणे हे खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्याचा स्वभाव बदलतो. अशी वेळ देखील बदलते जेव्हा एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर खूप सारं प्रेम करत असतो तेव्हा ती म्हणते की मी तुझ्याशिवाय मरायला देखील तयार आहे, मी तुझ्याशिवाय राहूच शकत नाही. पण काही वेळ गेल्यानंतर, एकत्रित राहिल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा आता जीव सुद्धा घेईल. यांच्यामध्ये बदललं ते म्हणजे काय, तर ती वेळ आणि परिस्थिती असते. त्याच्यामुळे एका गोष्टीवर अवलंबून राहू नका. जीवनामधला प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, हेही लक्षात घ्या, तर परिस्थितीवर अवलंबून असतो. कारण एक मुलगा फुगे खरेदी करून बऱ्याचदा खुश होतो, पण दुसरा मुलगा ते विकत घेऊन खुश होतो आणि तिसरा तर ते फोडून खुश होतो. बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात, ते सोडवणे हे आपल्या हातातच नसतं. मग अशा परिस्थितींमध्ये सुद्धा आपल्याला आनंदी राहता आलं पाहिजे.
आयुष्याचा नियम एक कबड्डी सारखा आहे पहा, कारण जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जाता ना, तेव्हा तुमच्या जवळचेच लोक तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. वेळ हा सगळ्यांना मिळतो आयुष्य बदलण्यासाठी, पण आयुष्य परत मिळत नाही ना वेळ बदलण्यासाठी. आयुष्यामध्ये एक वेळ अशीही येते की जे विसरायला आहे ते लगेच लक्षात राहते. जिथे चूक नसेल तिथे कशाला झुकायची गरजच नाही ना, आणि जिथे इज्जतच नाही तिथे कधीच जायचे नाही. लक्षात ठेवा, आपल्या अपमानाचा बदला हा कधीही भांडून घ्यायचा नाही. आपला वेळ व्यर्थ जातो, आपली एनर्जी वाया जाते. तर समोरच्या पेक्षा जास्त यशस्वी होऊनच दाखवायचं, त्यातून आपण आनंदी जगतो आणि चांगलं आयुष्यही निर्माण करतो. चांगली लोक नेहमी दुसऱ्यांचा आदर करतात. ते दुर्बल लोकांना नेहमी पॉवरफुल लोकांची मदत करताना दिसतात. त्यामुळे ते लोक इतरांचा सन्मान फक्त दिखाव्यासाठी करत असतात. चांगले लोक त्यांच्याजवळ कितीही मोठी किंवा कितीही चांगली गोष्ट असली ना, तरी ते कधीही कोणत्याच गोष्टीचा दिखावा करत नाही. पण तीच गोष्ट छोट्या लोकांची जर असेल ना, त्यांच्याकडे काहीही नसलं तरी ते दुसऱ्याकडे मागून आपला मोठेपणा दिखावा करत असतात. चांगले लोक कधीच म्हणत नाही की तुम्ही माझ्यासारखे बना, पण खोटे लोक मात्र स्वतःच ओरडून ओरडून सांगतात की तू माझ्यासारखं बन, मी खूप श्रेष्ठ आहे, माझ्यामध्ये खूप काही चांगलं आहे. जेव्हा आयुष्यामध्ये काही चांगल्या गोष्टी घडतात ना, तेव्हा चांगली लोक त्यांचं क्रेडिट हे त्यांच्या बरोबरच्या सर्व लोकांना देतात आणि खोटे लोक सगळ्यांना सांगतात की जे झालं ते फक्त आणि फक्त माझ्यामुळेच झालं. जीवनामध्ये जर तुम्हाला यशस्वी आनंदी व्हायचं असेल ना, तर एकच मंत्र लक्षात ठेवा, कोण काय करतं, कशासाठी करतंय आणि का करतंय या गोष्टीपासून स्वतःला लांब ठेवाल तेवढे तुम्ही आनंदी जगाल. खड्ड्यात गेली दुनिया, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, एक सेल्फ ग्रोथसाठी हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. कधीही समोरच्या व्यक्तीची चेष्टा मस्करी करू नका, त्या व्यक्तीला बदलायला जाऊ नका, स्वतःमध्ये बदल करा, स्वतःमध्ये अशा काही गोष्टी बिल्ड करा जेणेकरून तुम्ही स्वतःचा आयुष्याचा आनंद हा स्वतः निर्माण करू शकता, स्वतः घेऊ शकता. इतरांचा विचार करत बसाल तर आयुष्य कुठेतरी मागे राहून जाईल आणि कालांतराने त्या आयुष्याची मग पश्चातापाची वेळ येईल, माझं आयुष्य नेमकं जगायचं किती राहिले आणि मी आयुष्य किती जगले, या प्रश्नांची जर उत्तरं शोधत बसायची नसेल तर आजच स्वतःमध्ये बदल करा. इतरांचा विचार करणे सोडून द्या, जगाचा, लोकांचा, आपल्यापणाचा. जे कोणी लोक सतत जीवनामध्ये आपल्याला टॉक्सिक म्हणा किंवा आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात, आपल्या मनाचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतात ना, तर अशा लोकांपासून स्वतःला अलिप्त ठेवा आणि स्वतःचा आनंद स्वतःमध्ये शोधा. प्रत्येकाला सेल्फ ग्रोथ हा मुद्दा खूप काळानंतर उशिरा कळतो, जिथे आपण खूप त्रास सहन केलेला असतो आणि जेव्हा आपण खूप त्रास सहन केल्यानंतर थकले जातो ना, त्यानंतर कुठेतरी ही लढाई सुरू होते, ही आत्मसन्मानाची लढाई सुरू होते आणि मग तिथे कुठेतरी आपल्याला एक आत्मविश्वास निर्माण होतो की सेल्फ ग्रोथ ही जीवनामध्ये किती आवश्यक आहे. त्याच्यामुळे या सेल्फ ग्रोथवर स्वतःमध्ये बदल करण्यावरती फोकस करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा जीवनाला सकारात्मक विचारांना घेऊन लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.